भाजप म्हणजेच भारतीय जनता पक्ष, देशातील सर्वात मोठा, सर्वात शिस्तबद्ध आणि सध्या सर्वात यशस्वी राजकीय पक्ष. या पक्षाच्या सर्वोच्च पदासाठी सध्या निवड प्रक्रिया सुरू आहे, ज्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. अनेक दिग्गज, अनुभवी आणि राष्ट्रीय स्तरावर ओळखले जाणारे नेते या पदासाठी दावेदार मानले जात होते. पण अचानक एका रात्रीत बिहारमधील एक तरुण, 45 वर्षीय आणि राष्ट्रीय राजकारणात फारशी ओळख नसलेल्या नेत्याला थेट पक्षाचा राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष म्हणून घोषित केलं जातं. बिहार सरकारमधील मंत्री Nitin Nabin यांना भाजपनं कार्यकारी अध्यक्ष म्हणून निवड केली आहे. कार्यकारी अध्यक्ष निवड होण्यापूर्वी Nitin Nabin हे नाव बिहार सोडून देशात कोणालाही माहीत नव्हतं. पण अध्यक्षपदासाठी अनुभवी आणि दिग्गज नेते असताना भाजपनं Nitin Nabin यांची निवड नक्की काय संदेश करून दिला आहे? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजप कायमच घराणेशाहीला विरोध करत आला आहे, पण Nitin Nabin हे घराणेशाहीतून येत आहेत. त्यामुळं भाजपमध्येही सध्या नवीन घराणेशाही सुरू झाली आहे का? आज आपण भाजपच्या या सर्वात नवीन आणि धाडसी निर्णयाचा सखोल अभ्यास करणार आहोत. Nitin Nabin नक्की कोण आहेत, त्यांची जात, त्यांचं कुटुंब, त्यांचा राजकीय वारसा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते इतर सर्व दिग्गजांना मागे टाकून या पदासाठी उजवे कसे ठरले. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Nitin Nabin हे बिहारमधील पाटणा येथील बांकीपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. ते सलग 5 वेळा निवडून आलेले आमदार आहेत. सध्या ते बिहार सरकारमध्ये पथनिर्माण आणि नगर विकास यांसारख्या महत्त्वाच्या विभागांचे मंत्री आहेत. त्यांचा राजकीय प्रवास जवळजवळ 2 दशकांचा आहे, पण राष्ट्रीय स्तरावर त्यांची ओळख फार कमी होती. आता त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल बोलूया. Nitin Nabin हे भाजपचे दिवंगत ज्येष्ठ नेते नवीन किशोर प्रसाद सिन्हा यांचे सुपुत्र आहेत. 2006 साली त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर त्यांनी 2006च्या पोटनिवडणुकीत बांकीपूर विधानसभा या मतदारसंघातून निवडणूक लढवली. भाजपच्या स्थापनेपासूनच भाजप हा घराणेशाहीच्या विरोधात असणारा पक्ष आहे, पण आता थेट त्यांचा होणारा अध्यक्ष हाच घराणेशाहीचं प्रतीक असणार आहे. Nitin Nabin यांनी त्यांच्या वडिलांची राजकीय जागा वारसा हक्कानं घेतलेली आहे. Nitin Nabin हे कायस्थ समाजातून येतात. बिहारमधील जातीय जनगणनेनुसार कायस्थ समाजाची लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या तुलनेत फक्त 0.6% आहे, म्हणजे त्यांच्या जातीचं संख्याबळ खूपच कमी आहे. पण भाजप त्यांचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडताना फक्त एका राज्याचा विचार तर नक्कीच करणार नाही. ज्या जातीतून Nitin Nabin येतात त्या कायस्थ समुदायाची भारतात फक्त 90 लाख लोकसंख्या आहे. पण हा कायस्थ समाज आपल्या देशातील सवर्ण समाज आहे, म्हणजे कायस्थ ही जात देशातील अप्पर कास्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशातील अप्पर कास्ट नेहमीच भाजपचा मतदार आहे. मग तो ब्राह्मण असेल किंवा कायस्थ, या कायस्थ समाजानं कायमच भाजपला मतदान केलेलं आहे. पण आपल्या जातीला भाजपमध्ये कोणतेही स्थान नाही असा आरोपसुद्धा या समाजाचा होता. पण आता भाजपनं थेट Nitin Nabin यांना कार्यकारी अध्यक्ष बनवत या समाजाला कायमचा खुश करण्याचा प्रयत्न केला आहे. कायस्थ समाजाला सर्वात सुशिक्षित आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत मानला जातो. बिहारच्या आर्थिक पाहणीनुसार सवर्ण समाजातील ज्या कुटुंबांची मासिक कमाई 50,000 रुपयांपेक्षा जास्त आहे त्यात कायस्थ कुटुंबाची टक्केवारी सर्वात जास्त आहे.
या निवडीत भाजपनं एकाच वेळी दोन संदेश दिले आहेत. घराणेशाही असली तरी जर त्या व्यक्तीकडं कार्यक्षमता आणि कौशल्य असेल तर त्याला नक्कीच संधी मिळेल. अल्पसंख्याक पण प्रभावशाली असलेल्या कायस्थ समाजाला राष्ट्रीय स्तरावरती नेतृत्व देऊन भाजपनं अत्यंत हुशारीनं जातीय समीकरण साधण्याचा प्रयत्न केला आहे. सध्याचे अध्यक्ष J. P. Nadda हे 2019च्या निवडणुका पार पडल्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष झाले होते. त्यांच्या आधी Amit Shaha अध्यक्ष होते. नड्डा यांचा 3 वर्षांचा कार्यकाळ जानेवारी 2023मध्ये संपला होता, पण तरीही त्यांना थेट जून 2024पर्यंत मुदतवाढ दिली. यामागं कारण स्पष्ट होतं. 2024ची लोकसभा निवडणुकीत एवढ्या मोठ्या निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला नेतृत्वात नक्कीच बदल करायचा नव्हता. पुढे 2024च्या लोकसभा निवडणुकानंतर पक्षाची सत्ता पुन्हा स्थापित झाल्यावर नड्डा यांचा कार्यकाळ पुन्हा वाढवण्यात आला. परंतु नड्डा यांना मुदतवाढ मिळाल्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळवल्या होत्या. यानंतरही त्यांचा कार्यकाळ जून 2024 नंतरही पुढे वाढवण्यात आला होता. पण इथं एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, नड्डा यांना 2024च्या केंद्रीय मंत्रिमंडळात आरोग्य, रसायन आणि खते मंत्रालयाची दुहेरी जबाबदारी देण्यात आली. भाजपमध्ये एक कठोर नियम आहे, तो म्हणजे एक व्यक्ती एक पद. J. P. Nadda यांच्याकडे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री अशी दोन मोठी पदं असल्यानं त्यांना एका पदातून मुक्त करण्यात येणार होतं आणि केंद्रीय मंत्रिपद मिळाल्यानं त्यांना अध्यक्षपद सोडावं लागणार होतं. Nitin Nabin साधारण 1.5 महिना कार्यकारी अध्यक्ष राहतील. त्यानंतर 1.5 महिन्यानंतर त्यांचा कामाचा आढावा घेतला जाईल, त्यांच्या पक्षातील इतर नेत्यांसोबत संवाद कसा आहे हे पाहिलं जाईल आणि नंतर त्यांना पूर्णवेळ अध्यक्ष बनवलं जाईल. Nitin Nabin यांच्या राजकीय कारकिर्दीतील सर्वात मोठी उपलब्धी म्हणजे 2023च्या छत्तीसगड विधानसभा निवडणुकीची जबाबदारी. जेव्हा भाजपनं नबीन यांना छत्तीसगडचे प्रभारी बनवलं होतं तेव्हा तिथं काँग्रेस सत्ता खूपच मजबूत मानली जात होती. परंतु नबीन यांनी पूर्णवेळ काम करून आणि मायक्रो मॅनेजमेंट वापरून बूथ स्तरावर कार्यक्रमांमध्ये पुन्हा एकदा उत्साह भरला. त्यांच्या संघटनात्मक कौशल्यानं भाजपनं छत्तीसगडमध्ये जोरदार विजय मिळवला. भाजपच्या सध्या निवडणुकीतील यश हाच गुणवत्तेचा सर्वात मोठा पुरावा मानला जातो. बिहार, बंगाल, पंजाब अशा राज्यांमध्ये Nitin Nabin यांनी यापूर्वीही संघटनात्मक काम केलेलं आहे, पण छत्तीसगडमधील यशामुळं ते थेट केंद्रीय नेतृत्वाच्या नजरेत आले. इतर संभाव्य दावेदार जे मंत्री किंवा वरिष्ठ खासदार होते त्यांना मागे टाकून नबीन यांना संधी मिळाली. 45 वर्षांचे Nitin Nabin हे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळणारे सर्वात तरुण नेते बनले आहेत. याआधी Amit Shaha 50 वर्षांचे असताना अध्यक्ष झाले होते. भाजपला युवा नेतृत्व पुढं आणायचं आहे हा संदेश या निवडीतून दिला गेला. त्यांचा अनुभव निवडून आलेले आमदार आणि मंत्री म्हणून सरकारी कामात आहे. तसेच भारतीय जनता युवा मोर्चा याच्यामध्ये सुद्धा काम केल्यानं त्यांच्याकडे संघटनात्मक स्तरावरही अनुभव आहे. या दुहेरी अनुभवामुळं ते सरकार आणि संघटना यांच्यात समन्वय साधण्यास सक्षम आहेत. Nitin Nabin हे मूळ अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच ABVP आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे आहेत. याचा अर्थ ते संघ परिवाराशी जोडलेले आहेत.
परंतु त्यांची राष्ट्रीय स्तरावरची ओळख आणि निवड ही थेट पंतप्रधान Narendra Modi आणि गृहमंत्री Amit Shaha यांच्या नेतृत्वाखालील संसदीय मंडळाने केलेली आहे. भाजपमध्ये प्रत्येक निर्णयात RSSचा मोठा हात असतो, पण Nitin Nabin यांच्या निवडीमध्ये RSSचा कोणताही मोठा हात नसल्याचं बोललं जात आहे. कारण Nitin Nabin हे भाजपच्या अध्यक्षपदासाठी RSSची पहिली पसंत नक्कीच नव्हते. पण सध्या भाजपमध्ये संघापेक्षाही मोदी आणि शहा यांचाच वर्चस्व दिसत आहे. कारण याआधी आजपर्यंत झालेले सगळे भाजप अध्यक्ष हे संघाची पसंत होते. मात्र Nitin Nabin पहिले अध्यक्ष असतील जे संघाच्या जास्त जवळचे नसतील. अगदी मावळते अध्यक्ष नड्डासुद्धा भाजपच्या अत्यंत जवळचे होते. भाजपच्या अध्यक्षांचा इतिहास पाहिल्यास Nitin Nabin यांची निवड काही प्रमुख मुद्द्यांवरून वेगळी ठरते. नड्डा देखील कार्यकारी अध्यक्ष ते पूर्णवेळ अध्यक्ष या मार्गाने आले होते. त्यांच्याकडे हिमाचल प्रदेशात मंत्री आणि राष्ट्रीय स्तरावर संघटनेचे सरचिटणीस म्हणून मोठा अनुभव होता. संघ परिवाराशी त्यांची निष्ठा जुनी आहे. पण नबीन यांचा अनुभव मुख्यतः बिहारपुरता मर्यादित आहे. पण त्यांच्या निवडीनं त्यांना थेट राष्ट्रीय स्तरावर आणलं आहे. हे भाजपनं आजपर्यंत केलेलं सर्वात जलद आणि गतीचं प्रमोशन आहे. Nitin Nabin यांच्यावर घराणेशाहीचा शिक्का असला तरी त्यांनी फक्त वडिलांच्या नावावर आमदारकी मिळवलेली नाही. सलग 5 वेळा विजय मिळवून त्यांनी आपली कार्यक्षमता सिद्ध केलेली आहे. विशेषतः मागच्या 2020च्या निवडणुकीत त्यांनी शत्रुघ्न सिन्हा यांचे पुत्र लव सिन्हा यांचा मोठ्या फरकाने पराभव केला होता. म्हणजेच भाजपचा संदेश अगदी स्पष्ट आहे, घराणेशाहीची पार्श्वभूमी चालेल, पण अंतिम निर्णय तुमच्या कामाच्या आणि निकालांच्या आधारावर घेतला जाईल. Nitin Nabin हे घराणेशाहीच्या पार्श्वभूमीतून आलेल्या पण गुणवत्तेच्या जोरावर पुढे आलेल्या नेतृत्वाचं प्रतीक आहे. त्यामुळं Nitin Nabin यांची राष्ट्रीय अध्यक्षपदी झालेली ही निवड केवळ एक संघटनात्मक बदल नाही, ही निवड भाजपच्या भविष्यातील राजकारणाचे अनेक संकेत देत आहे. एक तरुण आणि बिहारसारख्या महत्त्वाच्या राज्यातील नेत्याला राष्ट्रीय स्तरावर आणून भाजपनं प्रादेशिक नेत्यांना संधी आणि युवा मतदारांना आशा देण्याचा प्रयत्न नक्कीच केलेला आहे. घराणेशाहीचा वारसा असूनही स्वतःच्या बळावर यशस्वी झालेल्या नेत्याला संधी देऊन भाजपनं एकाच वेळी टीकेला उत्तर दिलेलं आहे. भाजपच्या या निवडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? Nitin Nabin अध्यक्ष म्हणून यशस्वी ठरतील का? संघाची पसंत नसल्यानं त्यांना संघाची साथ मिळेल का? आणि भाजप सध्या त्यांच्याच पक्षात घराणेशाही आणत आहे का? तुमचं याबद्दलचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा राजकीय बातम्यांसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.